Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. त्याचप्रमाणे विधवा पुनर्विवाहावरील बंदीचा खुलासा होत नाही. विधवेला अस्तित्वात असलेल्या प्रथेच्या विरुद्ध जाऊन पुनर्विवाहाला बंदी का घालण्यात आली? तिला दुःखी जीवन कंठण्यास का भाग पाडण्यात आले आणि तिला विद्रूप का करण्यात येत होते? मुलींचा विवाह, तिच्यावर लादलेले वैधव्य आणि सतीप्रथा याबाबत माझा खुलासा वेगळा आहे. त्याला काही मूल्य असो की नसो, तो खाली दिला आहे. जमातीबाहेर लग्नाऐवजी जमातीत लग्न करण्याच्या प्रथेचे प्रभुत्व याचा अर्थ जातीची निर्मिती असा आहे. परंतु हे सोपे काम नाही. समजा एका काल्पनिक गटाला आपले जातीत रूपांतर करावे असे वाटले तर जातीतच विवाह होण्यासाठी त्याला कोणती साधने वापरावी लागतील याचा विचार करू. या गटाला जर जातीत विवाह करावे असे वाटत असेल तर केवळ बाहेरच्या जातीत आंतरजातीय विवाह करू नये असा औपचारिक नियम करून भागणार नाही. विशेषतः या गटात पूर्वी जातीबाहेर लग्न करण्याचा नियम असेल तर ते कठीण आहे. त्याचबरोबर जे गट परस्परांच्या जवळ राहतात त्यांच्यात एक दुसऱ्यात समाविष्ट होण्याची वा विलीन होण्याची व एकजिनसी समाज निर्माण करण्याची प्रवृत्ती असते. या प्रवृत्तीला जातीच्या निर्मितीसाठी जर विरोध करावयाचा असेल तर आपल्या जातीभोवती एक वर्तुळ करून त्याबाहेर विवाह होऊन देणे आवश्यक ठरते. परंतु अशा प्रकारे आपल्या जातीच्या वर्तुळाबाहेर विवाह करण्यास प्रतिबंध केल्यामुळे आतूनच असे काही प्रश्न निर्माण होतात की ज्यांना उत्तर सापडत नाही. प्रत्येक सर्वसामान्य गटात पुरुष आणि स्त्री यांचे प्रमाण बहुधा सारखे असते आणि बहुतेक ठिकाणी एकाच वयाच्या स्त्री पुरुषांची संख्या सारखी असते. परंतु ही समानता प्रत्यक्ष समाजात नेहमी असतेच असे नाही. ज्या गटाला जातीव्यवस्था निर्माण करावयाची आहे त्यांच्या दृष्टीने पुरुष आणि स्त्रियांच्या संख्येतील समानता हेच अंतिम ध्येय ठरते.
कारण त्याशिवाय जातीतच विवाह करणे शक्य होत नाही. दुसऱ्या शब्दांत जातीच्या अंतर्गतच विवाह व्हावेत असे वाटत असेल तर जाती अंतर्गत विवाहाचा हक्क उपलब्ध असावा लागतो. नाही तर जातीच्या वर्तुळाबाहेर जाऊन कुणाशीही विवाह केले जातात. हे वैवाहिक हक्क जाती अंतर्गत देणे आवश्यक असले तर स्त्री पुरुषांची संख्या सारखी असणे आवश्यक असते. ही स्त्री पुरुष दोन्ही व्यक्तींची संख्या सारखी कायम ठेवणे जाती अंतर्गत विवाहासाठी अत्यावश्यक असते. ही समानता कायम राहावी लागते. त्यातील समानता बिघडली तर जाती अंतर्गत विवाहाची प्रथा मोडण्याचा धोका असतो. जातीव्यवस्थेतील ही समस्या सोडविण्यासाठी विवाहयोग्य पुरुष आणि स्त्री यांच्यातील विषमता सतत दूर करावी लागते. हा समतोल राखण्यासाठी पती आणि पत्नी बरोबरच मरणे आवश्यक असते. परंतु हे क्वचितच होते. पती हा आधी मेला तर एक अधिक स्त्री शिल्लक राहते. तिला काही करून दूर करावे लागते. कारण तिने पुन्हा लग्न केले तर गटांतर्गत लग्नाचा नियम भंग पावतो. त्याप्रमाणे जर पत्नीनंतर पुरुष जिवंत राहिला तर एक पुरुष अधिक होतो. या अधिक पुरुषाबाबत कितीही सहानुभूती असली तरी त्यालाही दूर करावे लागते. कारण नाही तर तो जातीबाहेर लग्न करेल आणि जाती अंतर्गत लग्नाची मोडेल. याप्रमाणे जादा पुरुष आणि जादा स्त्री दोघेही जाती व्यवस्थेला संकट असते. त्यांची काळजी घ्यावी लागते. कारण त्यांना जाती अंतर्गत वर्तळात योग्य जोडीदार मिळाला नाही आणि तसे मिळण्याची शक्यता नसते. कारण विवाहाचे जोडे सारख्या स्त्री पुरुष संस्थेमुळे पुरेसे असतात, तर ते जातीच्या मर्यादेबाहेर जाऊन लग्न करतील आणि जातीत बाहेरच्या माणसाची आयात करतील. आपल्या कल्पनेतील गटात जादा पुरुषाच्या आणि जादा स्त्रीबाबत विचार करू. तिची दोन प्रकारे व्यवस्था लावून जाती अंतर्गत विवाह सुरक्षित ठेवता येतील. एकतीने मृत पतीच्या बरोबर स्वतःला जाळून घेऊन जातीच्या मार्गातून दूर होणे, परंतु हा स्त्री पुरुष संख्येतील विषमता नष्ट करण्याचा मार्ग व्यवहार्य नाही. काही बाबतीत तो यशस्वी होईल, काही बाबतीत होणार नाही. परिणामी जादा स्त्रीला नष्ट करण्याचा हा मार्ग सोपा वाटत असला तरी तो प्रत्यक्षात येणे कठीण आहे. परंतु जादा स्त्री विधवा जर गटातून नाहीशी झाली तर तिच्या अस्तित्वामुळे दोन धोके निर्माण होतात.
एक तर ती जातीबाहेर लग्न करून जाती अंतर्गत लग्नाची प्रथा मोडेल आणि नाही तर जाती अंतर्गत लग्न करून समाजातील विवाह वयातील स्त्रियांशी स्पर्धा करून त्यांची विवाहाची संधी घालवेल. याप्रमाणे अशी स्त्री ही समाजाला संकटासमान असते आणि म्हणून तिच्या पतीच्या मृत्यूनंतर तिला जाळता येत नसेल तर अन्य काही उपाय शोधला पाहिजे. यावर दुसरा उपाय आयुष्यभर तिच्यावर वैधव्य लादणे हा आहे. जादा स्त्रीची समस्या सोडविण्याचा तिला जाळणे हा परिणामाच्या दृष्टीने लादलेल्या वैधव्यापेक्षा अधिक प्रभावी मार्ग आहे. विधवेला जाळल्यामुळे तिच्यापासून निर्माण होणारी तिन्ही संकटे टाळतात. ती मरण पावल्या कारणाने तिचे जातीबाहेर वा जाती अंतर्गत विवाह करण्याचा धोका टळतो. परंतु वैधव्य लादणे हे जाळण्यापेक्षा अधिक व्यवहार्य आहे आणि तौलनिकदृष्ट्या अधिक मानवी असल्याने जाळण्यापेक्षा वा पुनर्विवाहापेक्षा ते अधिक योग्य ठरते. परंतु त्यामुळे गटाच्या नैतिकतेचा धोका निर्माण होतो. व्यक्तीच्या वैधव्यामुळे स्त्रीचे अस्तित्व शिल्लक राहते हे खरे, परंतु कायदेशीर पत्नी होण्याचा तिचा नैसर्गिक हक्क डावलला गेल्याने ती अनैतिक कृत्याकडे वळण्याचा संभव अधिक वाढतो. परंतु हे संकट टाळणे कठीण नाही. ज्यामुळे तिचा मोह अनावर होणार नाही अशा तऱ्हेने तिला विद्रूप करणे हा त्यावर उपाय आहे. जादा पुरुषाचा प्रश्न, विधुराचा, हा जात म्हणून राहणाऱ्या गटाच्या दृष्टीने स्त्रीपेक्षा अधिक महत्त्वाचा आणि अधिक कठीण आहे. तो गटात प्रभावी असतो आणि स्त्री पुरुषात त्याची प्रतिष्ठा अधिक असते. पुरुषाच्या या स्त्रीपेक्षा पारंपरिक श्रेष्ठत्वाच्या कल्पनेमुळे त्याची इच्छा नेहमीच विचारात घेतली जाते. परंतु स्त्री मात्र असमान प्रतिबंधाच्या धार्मिक, सामाजिक आणि आर्थिक सर्व प्रकारच्या प्रतिबंधाला बळी पडते. पुरुष हा या सर्व प्रतिबंधाचा जनक असला तरी तो या सर्वापासून मुक्त राहतो. यामुळे जातीतील जादा स्त्रीवर ज्या प्रकारची वर्तणूक लादण्यात येते त्या प्रकारची बंधने टाकली जात नाही.